नमस्कार मित्रांनो, अखेर बदल्यांना स्थगित, निर्णयाकडे लक्ष. पोर्टलवर मेसेज झळकला, आता 5 मे रोजी न्यायालयात होणार आहे सुनावणी. धाराशिव जिल्ह्याअंतर्गत बदली प्रक्रियेला 24 एप्रिलपासून सुरुवात झाल्यानंतर पात्र गुरुजींनी सुटकेचा श्वास सोडला होता. असे असताना काही शिक्षकांनी या बदली प्रक्रियेतील निकषांच्या अनुषंगाने कोर्टात धाव घेतली असता स्थगिती देण्यात आली आहे. तसा मेसेज पोर्टलवर झळकला आहे. या प्रकरणी 5 मे रोजी सुनावणी होणार आहे. त्यामुळे न्यायालयाच्या निर्णयाकडे गुरुजींचे लक्ष लागले आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांची जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया ग्रामविकास विभागाकडून ऑनलाईन पद्धतीने राबवली जाते. 24 एप्रिलपूर्वी सर्व शिक्षकांना आपली माहिती ऑनलाईन भरण्याबाबत आदेशित केले होते. त्यानुसार 100% शिक्षकांनी माहिती भरली. त्यामुळे जिल्ह्यात किती जागा मंजूर आहेत व किती शिक्षक कार्यरत आहेत यासंबंधी चित्र स्पष्ट झाले होते. यानंतर गुरुवारपासून पोर्टलवर रिक्त जागांची माहिती भरण्याचे काम सुरू झाले होते. यासाठी 28 एप्रिलपर्यंत डेडलाईन होती. असे असतानाच जिल्ह्यातील काही शिक्षकांनी बदली प्रक्रियेच्या अनुषंगाने न्यायालयात धाव घेतली. त्यानुसार न्यायालयाने जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेला स्थगिती देत 5 मे रोजी सुनावणी ठेवली आहे. न्यायालयाच्या या आदेशानंतर बदली प्रक्रियेच्या पोर्टलवरही तसा मेसेज झळकला आहे. त्यामुळे आता न्यायालयाच्या निर्णयाकडे बदलीस पात्र शिक्षकांच्या नजरा लागल्या आहेत. कोणत्या मुद्द्यावरून न्यायालयात धाव? आपसी आंतरजिल्हा बदली प्रक्रियेचा ज्या शिक्षकांनी लाभ घेतला आहे अशा दोन शिक्षकांना त्या त्या जिल्ह्यात सेवा ज्येष्ठतेचा लाभ घेताना जो शिक्षक सेवेने कनिष्ठ आहे त्याची सेवा ज्येष्ठता त्यांना जिल्ह्याअंतर्गत बदल्यांमध्ये देण्यात येईल असा शासन निर्णय आहे. आंतरजिल्हा बदली झालेल्या अशाच काही शिक्षकांनी न्यायालयात धाव घेतली आहे. कनिष्ठ शिक्षकाप्रमाणे सेवा ज्येष्ठता बदलीसाठी ग्राह्य धरावी असे त्यांचे म्हणणे आहे. 3 सेवा अंतर्गत बदल्या. जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रियेत 4 संवर्ग करण्यात आले आहेत. यामध्ये विशेष संवर्ग 1 अंतर्गत गंभीर स्वरूपाचे आजार, विधवा, परित्यक्त्या, कुमारी शिक्षिका व 53 वर्षावरील शिक्षकांचा समावेश आहे. 2. संवर्ग 2मध्ये पती-पत्नी एकत्रीकरणाअंतर्गत 30 किलोमीटरच्या बाहेर कार्यरत पती-पत्नी यांना बदली प्रक्रियेत प्राधान्य देण्यात येते. 3. संवर्ग 3मध्ये अवघड क्षेत्रातील शाळांवरील शिक्षकांचा समावेश करण्यात आलेला आहे, तर उर्वरित शिक्षकांचा संवर्ग 4मध्ये समावेश आहे. संच मान्यता 12 मे रोजी सुनावणी.
संच मान्यतेच्या अनुषंगाने 15 मार्च 2024 रोजी शासन निर्णय काढला आहे. या आदेशामुळे एकेका जिल्ह्यातून शेकडोच्या संख्येने पदे कमी होणार आहेत. हा शासन निर्णयच रद्द करण्यात यावा यासाठी काही शिक्षकांनी न्यायालयाचा दरवाजा ठोठावला आहे. या प्रकरणात आता 12 मे रोजी सुनावणी होणार आहे. त्यामुळे या सुनावणीत नेमके काय होते, न्यायालय काय निर्णय देते याकडे गुरुजींचे लक्ष लागले आहे. 24 एप्रिल रोजी सुरू झालेली प्रक्रिया जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रियेला 24 एप्रिलपासून सुरुवात झाली होती. रिक्त जागांची माहिती भरण्यासाठी 28 एप्रिलपर्यंत मुदत देण्यात आली होती. तत्पूर्वी न्यायालयाने 5 मेपर्यंत स्थगिती दिली आहे. आता सर्व शिक्षकांचे बदल्या होतात की बदल्यांना स्थगिती मिळते यासाठी 5 मे रोजी न्यायालय काय निर्णय देते याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. त्यामुळे या सर्वांची न्यायालयाच्या निर्णयाची सर्वांना वाट आहे. धन्यवाद.